मला नाही करायचं चॅलेंज ना तर.
नको चेडू. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. पहिल्यांदा आम्ही या चॅनलवर चॅलेंज व्हिडिओ करणार आहे. चॅलेंज असं आहे, Jai became my assistant for 24 hours.
भगवान, क्या दिन काहे नहीं खत्म होता है रे? मला नाही करायचं चॅलेंज ना तर.
नको चेडू, नको चेडू, नको.
रुक जा, कोई भी बताता मैं.
आम्ही गच्चीवरून खाली आलो आणि पप्पांनी दरवाजा बंद करून घेतलाय. आता आम्ही इथेच कोंडलेलो आहे. आई पण.
चॅलेंज सांग पहिले, चॅलेंज सांग ना.
असिस्टंट, ए असिस्टंट, जरा घरात झाडून तर घे. झाड ना, फरशी झाड.
कशी झाड?
मग काय करत असता? ए अरे, उठून झाडणार आहे. असिस्टंट, जरा मला पाणी तर आण खालून, पाणी प्यायला तहान लागली. आण ना पाणी, आण ना, आण ना पाणी. अरे, पाणी जरासं कोमट आहे, थंड आणतो का? आला का? दे पाणी. तसं मला पाणी नाही प्यायचं, मला सोप खायची आहे. ही सोप नाही पाहिजे मला, मला साधी सोप पाहिजे. जा खालून आण.
लय नाही उरलं तुझं.
असिस्टंट आहे तू माझा, तुला एवढं काम तर करा.
आता बदला कसा घेतो बरं? रुक तो अभी बताता मैं.
नाही नाही.
Welcome.
ही सोप का? मला ही सोप काही आवडत नाही. असं कर, ही वापस ठेवून दे आणि ती गोड सोप दे. दूर जा, ठेवून दे.
असिस्टंट काय करू राहिला असिस्टंट?
आंधळी मॅडम दिसून राहिलं.
तर तुझे सगळे खेळणे मला देऊन टाक असिस्टंट.
ये कभी हो नहीं सकता.
तू माझा असिस्टंट तू माझा असिस्टंट आहे, तू माझा असिस्टंट आहे, तुला माझं सगळं ऐकावं लागेल.
और मैं होने भी नहीं दूंगा.
तू माझा असिस्टंट आहे, उठ ना.
तू कर बसलं.
उठ ना, तू माझा असिस्टंट आहे, तू जे सगळे खेळणे मला देऊन टाक. अजून एकच आहे.
सगळ्यात भारी खेळणं दाखवतो दे.
हा, दाखव काय.
या पाय, याच्या सगळ्यात भारी लाईट चमकतात. पुन्हा काय हिला असं पुढे हात ठेवला की रिवर्स जाते.
अरे पण मग एकच आहे का तुझ्याकडं?
बस ते माझी प्रिय गाडी इकडं तुझ्याकडं. इकडं काय दाखवली सगळ्यात भारी प्रिय tractor. Tractor
Wow,
so beautiful, so elegant, just looking like a wow.
just looking like a wow. बस एवढंच आहे का तरी बिन तुझ्याकडं?
दोन मिनी गाड्या आहे. एक दोन, हे दोन्ही ऑडी आहे. त्याचे दरवाजे असं खुलतात. जाईल मी लय घाण करून ठेवलं.
ही तर वल्ली आहे,
आणि एक थार आहे
वल्ली नाही गड्या.
जिला मी काय आता जबरदस्ती ब्लॅक कलर देईल आणि वरचं छत उकडून ठेवले.
नको, ही नको, मला आवडली नाही. थार आवडती मला, पण ते कार नाही आवडली ती.
बस खतम.
बस एवढंच आहे. आणि तू तर एवढंच दिलं मला, ते आता दोन गाड्या ठेवून द्याला.
हे घे बाई, झालं सामान.
ही माझी आहे, ही माझी आहे.
नाही आता मग हे घे,
तिचा बिन हात तोडून टाकला.
मग हे घे.
आ ते पण माझंच आहे. हा, ते बिन माझंच आहे.
चुप ऐक चुप.
असिस्टंट, आता मला खूप बोर होतंय, काय ते तरी एंटरटेनमेंट कर. असिस्टंट उठ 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 असिस्टंट.
बोल बकासूर.
डान्स डान्स करून दाखव. हा कोणता डान्स आहे असिस्टंट?
झालं बस.
हा कोणता डान्स आहे असिस्टंट?
झिंगाडा.
आम्हाला हे ना चांगलं नाही वाटलं असिस्टंट. असिस्टंट जरा माझे पाठ दाब, पाठ दाब.
काय करू राहिला?
असिस्टंट, जरा जाऊन आपल्या गाडीला हात तर लावून ये.
छोटी का मोठी?
मोठी.
Four wheeler.
मग आपल्याकडे मोठी कोणती आहे अजून?
जरा हल्ले हल्ले चल रे साजना, हम तुम्हारे पीछे. टुन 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 टुन. म्युझिक. ला ला ला. बॅग खुलेल नाही. हे लावला हात, हे लावला हात. चला आता. ठीक आहे, छोट्या सायकलला पण हात लावला. हे पाय आमचं पत्र, पत्र आहे आमचं. टक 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 टक. इथं फोर व्हीलर राहते आमची आणि इथं मस्त सायकल राहते. कधी कॅम्प्युटरवर बसेल असता का? लय चकरा केले मी, लय चकरा मारल्या. हे या बस.
हा बस असिस्टंट, आता तू झोपू शकतोस.
हाँ? इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
जर या व्हिडिओवर आले 100 लाईक्स तर मी आणि जय होणार माझ्या पप्पांचे असिस्टंट. तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि Watching.
Thanks for watching.